शूटिंग घ्यायला.
नाही, मी आता ओपन करून गेलो दुपारी. आपल्याला माहिती आहे का त्याच्यामध्ये बघू आपण आठ तारखेला शेवटचा दिवस.
काय बाबा हम.
धन्यवाद. हा. आज आपल्या गणेश विद्यालयामध्ये अ, काही मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. त्यांचं गणेश विद्यालयाच्या वतीने मी प्रथम हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि शाळेच्या वतीने मी श्रीमान सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की प उपस्थित पाहुण्यांचं, मित्रमंडळीचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. मी म्हात्रे सरांना अशी विनंती करतो की गणेश विद्यालयाच्या वतीने होणारा हा छोटासा सत्कार स्वीकारावा. आपण सरांचं स्वागत करावं.
नाही पुढे.
शाहू माध्यमिक विद्यालय पातूरचे म्हात्रे सर आदरणीय मुख्याध्यापक आहेत, त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार करत आहोत. तसेच राजस्थानी विद्यालय माजलगावचे मुख्याध्यापक श्रीमान तौर सर यांचा या ठिकाणी सत्कार करण्याकरता मी सरांना विनंती करतो की त्यांनी तौर सर यांचा सत्कार करावा. तसेच शाहू केंद्रीय माध्यमिक विद्यालय पिंपळगावचे मुख्याध्यापक श्रीमान वजीर सर यांचा सत्कार करण्यासाठी मी राठोड सरांना विनंती करतो, त्यांनी वजीर सर यांचा सत्कार करावा. धन्यवाद सर. तसेच विश्वशांती विद्यालय पात्रूडचे मुख्याध्यापक शकील भाई सर हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. मी बोडके सरांना विनंती करतो, त्यांनी शकील भाई यांचं स्वागत करावं. आपण आमच्या विद्यालयास भेट दिली याबद्दल मी गणेश विद्यालयाच्या वतीने आपले हार्दिक अभिनंदन आणि स्वागत.
सर्वांचे धन्यवाद. आपण शाळेत मुद्दामहून उशिरा आम्ही आलो की जेणेकरून औपचारिकता टाळावी, तरी पण तुम्ही मोठ्या मनाने आमचं स्वागत केलं, त्याबद्दल सर्व सहकार्याच्या वतीने धन्यवाद व्यक्त.